पिल्लूदर्शक शब्द. माणसांच्या लहान मुलांना आपण जसे बाळ म्हणतो त्याप्रमाणे पशुपक्ष्यांच्या पिल्लांचा ठराविक नावाने उल्लेख करतात. प्राणी व त्यांची पिल्ले पुढीलप्रमाणे. गाईचे वासरू, घोड्याचे शिंगरू, मांजराचे पिल्लू, म्हशीचे रेडकू, शेळीचे करडू, पक्ष्याचे पिल्लू, सिंहाचा छावा, गाढवाचे तट किंवा शिंगरू, कुत्र्याचे पिल्लू, वाघाचा बच्चा किंवा बछडा, मेंढीचे कोकरू, हरणाचे पाडस किंवा शावक, माणसाचे बाळ. Thanks for watching.